नमस्कार मित्रांनो, आज आपण उषा चव्हाण यांचा नवरा कोण आहे आणि तो काय करतो याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. उषा चव्हाण या मराठी रंगभूमी आणि सिनेमातील लोकप्रिय अभिनेत्री आहेत. विविध प्रकारच्या भूमिका त्यांनी केल्या, मात्र विनोदी अभिनेते दादा कोंडके यांच्यासोबत केलेल्या भूमिकांनी त्यांना मोठी लोकप्रियता मिळवून दिली. उषा चव्हाण यांचा जन्म सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न पुणे येथे झाला. उषा चव्हाण यांचे सुपरहिट झालेले चित्रपट राम राम गंगाराम, केला इशारा जाता जाता, गनिमी कावा. उषा चव्हाण ही एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार या दशकातील एक भारतीय चित्रपट अभिनेत्री आहे. तर उषा चव्हाण यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक असतात. तर उषा चव्हाण यांच्या नवऱ्याचे नाव आहे दत्तात्रेय कडू देशमुख असे आहे. दत्तात्रेय कडू देशमुख हे जमीनदार होते आणि त्यांची पुण्यात पंचवीस एकरापेक्षा जास्त जमीन होती. तर मित्रांनो, तुम्हाला उषा चव्हाण यांचे चित्रपट आवडतात का या मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.